महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव ब्रेकिंग. रस्त्यावर पडले भले मोठे भगदाड. गिरणा पूल वाहतुकीसाठी बंद. नदीला पूरस्थिती, प्रशासनाचा सावधानतेचा इशारा. मालेगाव शहरातील महत्त्वाचा गिरणा नदीवरील पूल धोकादायक स्थितीत पोहोचला आहे. पुलाच्या सुरुवातीला भगदाड पडल्याने पुलावरून ये जा करणे धोक्याचे ठरले असून प्रशासनाने तात्काळ पूल वाहतुकीसाठी बंद केला आहे. गिरणा नदीत 22,000 क्युसेसपेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग सोडण्यात आल्याने नदीला पूरस्थिती निर्माण झाली आहे. पुलावरून पाण्याची पातळी झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे पोलीस विभाग, महापालिका प्रशासन, अग्निशमन दल व महसूल विभाग पुलावर सतर्कतेने बंदोबस्त ठेवत आहेत. तसेच मोसम नदीच्या पाणी पातळीतही वाढ होत असल्याने परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. महामार्गावरून येणाऱ्या वाहनधारकांनी गिरणा पुलावरून न येता पर्यायी मार्गाचा वापर करावा असे आवाहन प्रशासनाच्या वतीने केले जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, मालेगाव.
चा भाग जो खचलेला आहे त्यामुळे एक सावधगिरी म्हणून आपण टेरेफाटा हायवेला तिथं बॅरिकेड टाकून वाहतूक बंद केलेली आहे आणि इथं बच्चाव सर्कल या ठिकाणी सुद्धा वाहतूक बंद केलेली आहे. परंतु त्याच्यामध्ये जे काही घर आहेत त्यातून तुरळक वाहतूक चालू आहे. आता 5 मिनिटामध्ये पुलाच्या दोन्ही साईड बॅरिकेड टाकून आपण पूर्णपणे वाहतूक बंद करतोय 5 मिनिटामध्ये. आणि आता पाण्याचा प्रवाह जो आहे अतिशय वेगाने पाणी वाहत आहे, त्यामुळं पाण्याची पातळीसुद्धा वाढलेली आहे, अतिशय धोकादायक पातळी झालेली आहे. तर माझा मालेगावकरांना एक विनंती आहे की त्यांनी कोणत्याही प्रकारे या नदीच्या पाण्यामध्ये बघायला किंवा पाण्यामध्ये उतरण्याचा प्रयत्न करू नये, तसंच या पुलासुद्धा वापर करू नये, पर्यायी मार्गाचा वापर करावा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.